Deepshikha, पर्यावरणातील स्त्रिया, लेखक Niranjan Ghate. प्रकरण एक, पर्यावरण आणि स्त्री संशोधक. पर्यावरणविषयक प्रश्नांचा आजकाल बराच उहापोह होतोय. या क्षेत्रात काम करणाऱ्या बऱ्याच व्यक्ती पुढे येत आहेत. पण फार पूर्वीपासून स्त्रियांनी या क्षेत्रात मिशनरी वृत्तीनं फलाची अपेक्षा न धरता काम केल्याची बरीच उदाहरणं आहेत. विशेषतः आफ्रिकेच्या जंगलात आणि गवताळ प्रदेशातल्या प्राण्यांचा परिस्थितीवर किंवा परिस्थितीचा प्राण्यांवर आणि मानवाचा या सर्वांवर होणारा परिणाम अभ्यासण्यात स्त्रियाच आघाडीवर होत्या. कोणतेही मानमरातब न मिळवता, फारसा पैसा न मिळवता या स्त्रियांनी आपलं आयुष्य या कामासाठी वेचलं. यामुळेच आफ्रिकेतील विशिष्ट भागातील पर्यावरण आणि पर्यावरणालंबी प्राणी वाचवले असं म्हणणं वावगं ठरू नये. याचा एक परिणाम म्हणजे जसजशी या महिलांच्या संशोधनाची माहिती जगापुढे येऊ लागली तसतशा अधिकाधिक स्त्रिया अशा कामांसाठी पुढे येऊ लागल्या. इसवी सन एकोणीसशे नव्वद मध्ये इंटरनॅशनल प्रायमेट प्रोटेक्शन लीगनं मरकट आणि वानर यांच्या अभ्यासाची एक योजना जाहीर केली होती. या योजनेत भाग घेणाऱ्यांना कोणकोणत्या अडचणींना तोंड द्यावं लागेल हे सुद्धा त्यात अगदी स्पष्ट केलं होतं. अन्न चांगलं आणि वेळेवर मिळण्याची खात्री नाही, रानटी प्राणी आणि सहकारी यांच्या वागण्याची सुद्धा खात्री नाही, वैद्यकीय मदत शून्य, अंथरुणामध्ये मुंग्या आणि इतर कीटक यांचा अनपेक्षित सहवास, हे लाभ या नोकरीमध्ये होतील असं या जाहिरातीत म्हटलं होतं. या जाहिरातीला तरी सुद्धा प्रचंड प्रतिसाद मिळाला. जवळजवळ सव्वा दोनशेच्या आसपास अर्ज आले. या अर्जांची जेव्हा छाननी करण्यात आली तेव्हा तर संयोजकांना धक्काच बसला, कारण यातले ऐंशी टक्के अर्ज हे स्त्रियांचे होते. नर्सेस, कुटुंबवत्सल स्त्रिया, शिक्षिका, हिशोबनीस अशा वेगवेगळ्या क्षेत्रातल्या स्त्रिया जंगलात जाऊन काम करायला तयार झाल्या होत्या. वय वर्ष अठरा ते पंचेचाळीस मधल्या या स्त्रियांपुढं जेन गुडाल, डायना फॉसी, बिरुटे गाल्डिकास अशा प्रायमेटॉलॉजिस्ट स्त्रियांचा आदर्श होता हेही त्यातून स्पष्ट होत होतं. आता यातून फक्त चार पाच स्त्रियांची पुढील अभ्यासासाठी निवड करण्यात आली.
इतक्या मोठ्या संख्येनं स्त्रिया प्राण्यांच्या आणि पर्यायानं पर्यावरणाच्या क्षेत्रामध्ये का याव्यात? यामागचं मानसशास्त्र शोधून काढणं हा पुन्हा एक संशोधनाचाच विषय ठरेल. प्राणीशास्त्रज्ञ याला जेन गुडाल इफेक्ट म्हणतात. जेन गुडाल इफेक्ट म्हणजे लोकांच्या पुढं आपण एक आदर्श निर्माण करायचा किंवा आपल्यालाच लोकांनी आदर्श मानावं अशा प्रकारे काम करायचं. याला इंग्रजीमध्ये रोल मॉडेल निर्माण करणं, अर्थात to establish a role model असं म्हणतात. जेन गुडालच्या नावानं ही वागणूक प्रसिद्ध व्हायचं काय बरं कारण? तर जेन गुडालने प्रायमेटॉलॉजीच्या क्षेत्रात सर्वात आधी दीपस्तंभासारखं काम केलं. वयाच्या चोवीसाव्या वर्षी त्यांनी बोर्नमाउथमधलं आपलं श्रीमंती घर सोडलं आणि एकोणीसशे साठ साली टांगानिका सरोवराच्या परिसरात मुक्कामाला गेल्या. गेली बत्तीस वर्ष चिंपांजींचा अभ्यास केल्यामुळं त्यांना चिंप मदर या नावानंही संबोधण्यात येऊ लागलं. आणि एप्सच्या अभ्यासाचा विषय निघाला की प्रथम त्यांचंच नाव डोळ्यांसमोर येतं. प्रायमेटॉलॉजी आणि प्रायमेटॉलॉजिस्ट हा शब्द दरम्यान बऱ्याच वेळा वापरला गेलाय. त्याचा आधी आपण अर्थ बघूया आणि मग पुढे जाऊया. प्रायमेट वर्गीय प्राण्यांचा अभ्यास करणारं शास्त्र ते प्रायमेटॉलॉजी. प्रायमेट वर्गीय प्राण्यांमधील एप्स म्हणजे गोरिला, चिंपांझी, ओरांग उटांग, बबून्स यासारखे वानर, लेमूरसारखे प्राणी आणि मर्कटांचा समावेश होतो. या प्राण्यांना मानवसदृश प्राणी म्हणतात. यांचा अंगठा हा माणसासारखाच पंजाच्या विरुद्ध दिशेला हलू शकतो. म्हणजे पंजा आणि इतर चार बोटं आणि अंगठा एकमेकांसमोर येऊ शकतात. यामुळे एखादी वस्तू घट्ट धरणं शक्य होतं, हे एक. आणि दुसरं मानवसदृश गुणधर्म म्हणजे डोळे चेहऱ्यावर पुढच्या बाजूला एकाच पातळीत असतात. यामुळं त्रिमित दृष्टी प्राप्त होते. या सर्व प्राण्यांचा अभ्यास करणारं शास्त्र ते प्रायमेटॉलॉजी आणि तो अभ्यास
Sample complete. Ready to continue?